बोलो गंगा मैया की. आपल्या इथं सत्यनारायणची पूजा घालतात, पण इथं साक्षात मंदिर आहे बघा. पालखीला नाचून गुलाल उडवून. चला मंडळी, स्टेशनवर आमच्या गाड्या आल्यान. स्टेशनवर पोचलो आणि आमच्या दोन गाड्या आल्यान, 25-27 सीटरच्या गाड्या आण. टुरिस्ट बघा दोन. सगळी माणसं आता बसली. चला जाऊया आता आपल्या रूमवर. तर मस्तपैकी फ्रेश होऊन त्याच्यानंतर मग केदारनाथला पुढे जाणार आहोत. चला बघा, सगळी माणसं बसली. ती गाडी सुटली. बोला हर हर मोरया बोले. चला केदारनाथ.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
बघ ना, आलो नाही.
आलोय आता गंगे नदीवर. या की जय. हर हर गंगे. चला आता आलोय नदीवर, गंगेवर आंघोळ करायला. पहिली आंघोळ आजची हरिद्वार मध्ये. गरम आहे पाणी, गरम आहे, गरम आहे पाणी, गरम आहे पाणी, पक्का गरम आहे.
अरे उडी मार, डुबकी मार. तर जाशील ना धोंडा आणता ये, आण रे, बाहेर नको जाऊ.
हा, एक नंबर ठंडा ठंडा पानी. बोलो गंगा मैया की.
चला, गंगेमध्ये मस्तपैकी आंघोळ केली आणि आता आलो नाश्ता करायला रूमवर मस्तपैकी. काय नाश्त्याला?
कांदा पोहे, बटाटा.
कांदा पोहा.
कांदा पोहा खायला ये रे.
कांदा पोहा खायला या. कांदा पोहा आहे बघा नाश्त्याला, लिंबू मार्के. सगळी जण आता नाश्ता करतात आणि इथं थांबलोय. काय बनवता? पुलाव भात. अरे अरे अरे. काकी, काय बनवतस? पुलाव. पुलाव बनवते, पुलाव दुपारच्याला जेवणाला. चला, नाश्ता करूया मस्तपैकी. कांदा पोहा या खावाला.
ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ भगवान की
जय. बोला हर हर
तुकाराम महाराज की
जय.
बम बम कश्मीर की वादी में
बोले. बोले की शादी में. बोला केदारनाथ महाराज की जय. अरे दादा नगारा वाजवर, दादा नगारा वाजवर. एक विराईचे देवलाशी मना नाचवर. एक विराईचे देवलाशी मना नाचवर. या या दसऱ्याच्या होमाला दवना फुलाला डोंगराला.
या दसऱ्याच्या होमाला दवना फुलाला डोंगराला.
आईचा मान पानू यो दिला, आईचा गुल्लालू दिला.
आईचा मनपानू
ए दादा नगारा वाजवर, दादा नगारा. बोला हर हर एकविरा माते की. तर चला मंडळी, हरिद्वार मध्ये सत्यनारायणाचं मंदिर आहे. आपल्या इथं सत्यनारायणाची पूजा घालतात, पण इथं साक्षात मंदिर आहे बघा, श्री सत्यनारायण मंदिर. चला पाया पडूया, दर्शन घेऊया सत्यनारायणाचा. कोटेश्वर. बोला हर हर महादेव, बम बम बोले.
सत्यनारायणाची प्रसाद दिली बघ कुरमुऱ्या. तुला दिली का नाही प्रसाद? खाली हो सत्यनारायणची. सिद्धपीठ धाम गुरुडाय गरुडाय. चला मस्त दर्शन झाला सत्यनारायणाचा. चाललो आता हरिद्वार. हरिद्वार सोडता आता चाललोय केदारनाथला. केदारनाथ ते पायथ्याशी आमची वस्ती आहे आज. चला गाडीन बसूया आता.
चैताचे महिन्यात गो, चैताचे महिन्यात तुझं देऊळ साजतंय.
डोंगरान ग गुलाले डोंगरान, पालखीला नाचन गुलाल उरून, चैताचे महिन्यान गो, चैताचे महिन्यान गो, आई तुझं देऊल साजतय.
त्रिशूलावरी ग काशीपुरी, चक्रावरी ग पंढरपुरी. त्रिशूलावरी ग काशीपुरी, चक्रावरी ग पंढरपुरी. त्रिशूलावरी ग काशीपुरी, चक्रावरी ग
पंढरपुरी. एक जर करा राडो
आपले डोलीला रे मावर परलय आपले डोलीला.
मावर परलय आपले डोलीला, मावर परलय आपले डोलीला. वल्लव रे नाकवा वल्लव वल्लव, वल्लव रे नाकवा वल्लव वल्लव.
आहे तुझी चिंता त्याची सर्व आहे, सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू.
चला मंडळी, जेवायला थांबलोय एके भोजनालयावर. आपल्या मंडळानेच बनवलाय बघा खिचडी भात, पुलाव भात आणि लोणचा. बघा पुलाव भात आणि लोणचा. मिळला का नाही थंडा? सगळी थांबले ना आता जेवायला. जेवा जेवा जेवा, बरं लागतंय नाही?
बद्रीनाथ. सगळे जण आता जेवतान. आपली मंडळी सर्व जेवतान आता.
उपवासाचा आनंद घेत आहे.
उपास तुम्हाला काय बनवलाय उपासाला? उसल
वरी तांदूळ आहे, वरी तांदूळ.
वरी तांदूळ काय?
2 मिनिटं देते.
इथं पण जेवायला बसल्यान. बिर्याणी बरी लागते नाही? मस्त आहे ना? हा मस्त आहे पुलाव.
लोणचा पापड.
सगळी जण जेवताना आता. मस्त आहे ना बिर्याणी? छान. पुलाव भात. कशी लागते बिर्याणी? मस्त. सगळ्यांना भूक लागली. ते मुले काय बनवला तरी बेसकात लागल. <laughs> चला आता जेवूया मस्तपैकी. लोणचा. बोला धारे देवी माते की जय. माऊलीचा. चलो. तर चला मंडळी, पोचलोय आम्ही आता केदारनाथला. पायथ्याशी पोचलोय. पायथ्याशी आम्ही रूम घेतली. तब्बल 10 तासानंतर, 10 तासाच्या प्रवासानंतर आम्ही आता पोचलोय केदारनाथला, म्हणजे पायथ्याशी पोचलोय.
केदारनाथ पायथ्याशी महादेव इथून 17 किलोमीटर आहे.
पायथ्याशी आहे नाही? किती? 17 किलोमीटर.
पायथा हा गौरीकुंड.
इथून 17 किलोमीटर आहे गौरीकुंड.
सकाळी आम्ही लवकर
तर सकाळी लवकर उठून
निघणार 5 वाजता, 5-6 वाजता नाश्ता करून.
5 वाजता नाश्ता करू नये. चला बोला हर हर महादेव बम बम बोले. चला आता सगळा सामान उतरवताव, जेवणाचा बॅगी सगळा सामान उतरवताव. चला मंडळी, या हॉटेलमध्ये आज आमची वस्ती आहे. सगळा सामान आणताना आता मंडळी सगळी जुरली सामान आणायला. तर चला मंडळी, पोहोचलोय केदारनाथला आणि मस्तपैकी फ्रेश झालो हॉटेलमध्ये. एकदम मस्त हॉटेल आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी इथे डिस्क्रिप्शनमध्ये देईनच लिंक आणि हॉटेलचं नाव. नक्की विजिट करा इथं. तुम्ही जर केदारनाथला आला तर एकदम अफोर्डेबल आणि तुम्हाला पाहिजे तसा म्हणजे तुमच्या हिशोबात बसेल असा हॉटेल आहे आणि मस्त एकदम आहे. चला पटापट जाऊया जेवायला. मंडळी बसलेली आहे जेवायला. काय काय जेवायला?
डाळ भात भाजी वाटाण्याची पापड लोणचं.
मस्त आहे जेवण, मस्त आलाय, एक नंबर.
एक नंबर, एक नंबर.
चालेल, चला जेवूया आपण. चला बघा मस्तपैकी भात, वाटाण्याची भाजी, चटणी आहे, लोणचा आहे, पापड आहे, मस्तपैकी आजचा जेवण. जेवूया सगळी. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. पुढचा व्हिडिओ तुम्हाला केदारनाथचा बघायला भेटणार आहे. केदारनाथला ट्रेक आणि दर्शन वगैरे सगळं सर्व तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. हा व्हिडिओ इथपर्यंतच. कसा वाटला आजचा व्लॉग? फुल धमाल केली गाडीमध्ये, ते तुम्ही बघितलाच असाल पूर्ण व्लॉगमध्ये. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू आता उद्याच्या व्लॉगमध्ये. चला, हर हर महादेव.